श्री अवधूत चिंतन dattatreya महाराज की जय. श्री गुरुचरित्र अध्याय 16. विनवी शिष्य नामांकित सिद्धासी असे पुसत, सांगा स्वामी वृत्तांत गुरुचरित्र विस्तारुनी. शिष्य समस्त गेले यात्रेसी, राहिले कोण गुरुपाशी. पुढे कथा वर्तली कैसी, विस्तारावे दातारा. ऐकोनी शिष्याची वाणी, संतोषी झाले सिद्धमुनी. धन्य धन्य शिष्या शिरोमणी, गुरुभक्ता नामधारका. अविद्या माया सुषुप्तीत निजले होते माझे चित्त. तुझ करिता जाहले चेत, ज्ञानज्योती उदय मज. तूची माझा प्राणसखा, ऐक शिष्या नामधारका. तुझ करिता जोडलो सुखा, गुरुचरित्र आठवले. अज्ञान तिमिर उष्णांत, पीडोनी आलो कष्टत. सुधामृत सागरात तुवा माते लोटिले. तुवा केले उपकारासी, संतुष्ट जाहलो मानसी. पुत्र पौत्री तू नांदसी, दैन्य नाही तुझे घरी. गुरुकृपेचा तू बाळक, तुझ मानिती सकळ लोक. संदेह न करी घे भाक, अष्टैश्वर्ये नांदसी. गुरुचरित्र कामधेनू, सांगेन तुझ विस्तारुनु. श्री गुरु राहिले गौप्य होऊन, वैजनाथ सन्निध्येसी. समस्त शिष्य तीर्थेसी, स्वामी निरोपे गेले परियेसी. होतो आपण गुरुपाशी, सेवा करीत अनुक्रमे. संवत्सर एकतया स्थानी, होते गौप्य श्री गुरुमुनी. अंबा आरोग्य भवानी, स्थान बरवे मनोहर. असता तेथे वर्तमानी, आला ब्राह्मण एक मुनी. श्री गुरु ते देखोनी, नमन करी भक्ती भावे. माथा ठेवूनी चरणांवरी, स्तोत्र करी परोपरी. स्वामी माते तारी तारी, अज्ञान सागरी बुडालो. तप करीतो बहुदिवस, स्थिर नव्हे गा मानस. याची कारणे ज्ञानास, न दिसे मार्ग आपणाते. ज्ञानाविणे तापसा, वृथा होती सायास. तुम्हा देखता मानसा, हर्ष झाला आजी मज. गुरुची सेवा बहुत दिवस केली नाही सायासे. याची कारणे मानस स्थिर नव्हे स्वामिया.
तू तारक विश्वासी, जगद्गुरु तूची होसी. उपदेश करावा आम्हासी, ज्ञान होय त्वरितेसी. ऐकोनी मुनीचे वचन, श्री गुरु पुसती हासोन. जाहलासी तू केवी मुनी, गुरुविणे सांग मज. ऐसे म्हणता श्री गुरुमूर्ती, मुनीच्या डोळा अश्रुपाती. दुःख दाटले अपरिमिती, ऐक स्वामी गुरुराया. गुरु होता आपणासी एक, अतिनिष्ठुर त्याचे वाक्य. माते गांजिले अनेक, अकृत्य सेवा सांगे मज. न सांगे वेदशास्त्र आपण, तर्कभाष्यादी व्याकरण. म्हणे तुझे अंतःकरण स्थिर नव्हे अद्यापि. म्हणून सांगे आणिके काही, आपुले मन स्थिर नाही. करी त्याचे बोलवाई, आणिक कोप करी मज. येणे परी बहुत दिवशी, होतो तया गुरुपाशी. बोले माते निष्ठुरेसी, कोपोनी आलो तयावरी. ऐकोनी तयाचे वचन, श्री गुरुमूर्ती हास्यवदन. म्हणती ऐके ब्राह्मणा, आत्मघातकी तुची होसी. एखादा मूर्ख आपुले घरी, मळ विसर्जी देव्हारी. आपुले अदृष्टी ऐसे परी, म्हणून सांगे सकळिका. तैसे तुझे अंतःकरण, आपुले नासिक छेदून. पुढिल्या ते अपशकुन, करुणी राहसी तुची एक. न विचारीसी आपुले गुण, तू ते कैचे होय ज्ञान. गुरुद्रोही तुची जाण, अल्पबुद्धी परियेसा. आपुले गुरुचे गुणदोष, सदा उच्चार करीसी हर्षे. ज्ञान कैचे होय मानस, स्थिर होय केवी आता. जवळी असता निधानू, का हिंडावे रानो रानू. गुरु असता कामधेनू, वंचुनी आलासी आम्हा जवळी. गुरुद्रोही कवण नर, त्यासी नाही इह पर. ज्ञान कैचे होय पुरे, तया दिवांधकासी. जो जाणे गुरुची सोय, त्यासी सर्व ज्ञान होय. वेदशास्त्र सर्व होय, गुरु संतुष्ट होताची. संतुष्टविता श्री गुरुसी, अष्टसिद्धी आपुले वशी. क्षण न लागता परियेसी, वेदशास्त्र त्यासी साध्य. ऐकोनी श्री गुरूंचे वचन, माथा श्री गुरुचरणी ठेवून. विनवितसे कर जोडून, करुणा वचने करुनिया. जय जया जगद्गुरु, निर्गुण तू निर्विकारू. ज्ञानसागर अपरंपारू, उद्धरावे आपणाते. अज्ञान माया वेष्टोन, नेणे गुरु कैसा कवण.
सांगा स्वामी प्रकाशोन ज्ञान होय आपणासी. कैसा गुरु ओळखावा कोणे परी आहे सेवा. प्रकाश करोन सांगावा विश्ववंद्य गुरुमूर्ती. जेणे माझे मनस्थिरू होऊन ओळखे सोय गुरु. तैसा करणे उपकारू म्हणोनी चरणी लागला. करुणावचन ऐकोनी श्री गुरुनाथ संतोषोणी. सांगता ती विस्तारोनी गुरुसेवा विधान. श्री गुरु म्हणती ऐक मुनी, गुरु म्हणजे जनक जननी. उपदेश करता आहे कोणी तोची जाण परमगुरु. गुरु विरिंची हर जाण स्वरूप तोची नारायण. मन करुणी निर्वाण सेवा करावी भक्तीने. यदर्थी कथा एक सांगतो आम्ही तत्पर ऐक. आदिपर्वी असे निक गुरुसेवा भक्तिभावे. द्वापारांती परियेसी विप्र एक धौम्य ऋषी. तिघे शिष्य होते त्यासी वेदाभ्यास करावया. एका अरुणी पांचाळ, दुसरा बैद केवळ, तिसरा उपमन्यु बाळ सेवा करीती विद्ये लागी. पूर्वी गुरुची ऐसी रीती शिष्या करवी सेवा घेती. अंतःकरण त्याचे पाहती निर्वाणवरी शिष्याचे. पाहोनिया अंतःकरण असे भक्ती निर्वाण. कृपा करीती तत्क्षण मनकामना पुरविती. ऐसा धौम्य मुनी भला तया अरुणी पांचाळा. एके दिवशी निरोप दिल्हा ऐक द्विजा एक चित्ते. शिष्यासी म्हणे धौम्य मुनी आजी तुवा जाओ राणी. वृत्तीसी न्यावे तटाक पाणी जववरी होय तृप्त भूमी. असे वृत्ती तळे खाली तेथे पेरिसी असे साळी. तेथे नेऊनी उदक घाली शीघ्र म्हणे शिष्यासी. ऐसा गुरुचा निरोप होता गेला शिष्य धावत. तटाक असे पाहता कालवा थोर वाहतसे. जेथे उदक असे वाहत अति दरारा गर्जत. वृत्ती भूमी उन्नत उदक केवी चढो पाहे. म्हणे आता काय करू कोपतील माते श्री गुरु. उदक जात असे दरारू केवी बांधू म्हणतसे. आणूनिया शिळा दगड बांधिता जाहला उदका आड. पाणी जात असे धडाड जाती पाषाण वाहोनिया.
प्रयत्न करी नाना परी, काही केलिया न चढे वारी. म्हणे देवा श्रीहरी, काय करू म्हणतसे. मग मनी विचार करी, गुरुचे शेती न चढे वारी. प्राण त्याजी न निर्धारी, गुरुचे वृत्ती निमित्त. निश्चय करून मानसी, मनी ध्यायी श्री गुरुसी. म्हणे आता उपाय यासी, योजून यत्न करावा. घालिता उदक प्रवाहात, जाती पाषाण वहात. आपण आड पडो म्हणत, निर्धारिले तया वेळी. दोन्ही हाती धरी दरडी, पाय टेकी दुसरे कडी. झाला आपण उदका आड, मनी श्री गुरुसी ध्यातसे. ऐसा शिष्य शिरोमणी, निर्वाण मन करिता क्षणी. वृत्तीकडे गेले पाणी, प्रवाहाचे अर्ध देखा. अर्ध पाणी जैसे तैसे, वाहतसे नित्यसरिसे. तयामध्ये शिष्य संतोषे, बुडाला असे अवधारा. ऐसा शिष्य तया स्थानी, बुडाला असे प्रवाह पाणी. गुरुची वृत्ती झाली धनी, उदक पूर्ण परियेसा. त्याचा गुरु धौम्यमुनी, विचार करी आपुले मनी. दिवस गेला अस्तमानी, अद्याप शिष्य न ये म्हणे. ऐसे आपण विचारित, गेला आपुले वृत्तीत. जाहले असे उदक बहुत, न देखे शिष्य तया स्थानी. म्हणे शिष्या काय जाहले, किंवा भक्षिले व्याघ्रव्याळे. उदकानिमित्त कष्ट केले, कोठे असे म्हणतसे. ऐसे मनी विचारित, उंच स्वरे पाचारित. अरे शिष्या सखया म्हणत, प्रेमभावे बोलवी. येणे परी करुणावचनी, पाचारितसे धौम्यमुनी. शब्द पडे शिष्यकानी, तेथून मग निघाला. येवोनिया श्री गुरुसी, नमन केले भावेसी. धौम्यमुनी महाहर्षी, आलिंगोनी आश्वासिले. वर दिधला तये वेळी, ऐक शिष्या स्तोम मौळी. तू ते विद्या आली सकळी, वेदशास्त्रादी व्याकरण. ऐसे म्हणता तत्क्षणी, झाला विद्यावंत ज्ञानी. लागतसे गुरुचरणी, भक्तिभावे करुनिया. कृपानिधी धौम्यमुनी, आपुले आश्रमा नेऊनी. निरोप दिल्हा संतोषोनी, विवाहादी आता करी म्हणे. निरोप घेऊनी शिष्य राणा, गेला आपुले स्थाना. आणिक दोघे शिष्य जाणा, होते तया गुरुजवळी. दुसरा शिष्य बैद जाणा, गुरुची करी शुश्रूषणा. त्याचे पहावया अंतःकरणा, धौम्य गुरु म्हणतसे. धौम्य म्हणे शिष्यासी, सांगेन एक तुजसी. तुवा जाऊनी अहर्निशी, वृत्ती आमुची रक्षिजे.
रक्षुनिया वृत्तीसी आणावे धान्य घरासी. ऐसे म्हणता महाहर्षी गेला तया वृत्तीकडे. वृत्ती पिके जववरी अहोरात्री कष्ट करी. राशी होता अवसरी आला आपुले गुरुपाशी. सांगता जाहला श्री गुरुसी म्हणे व्रीही भरले राशी. आता आणावे घरासी काय निरोप म्हणतसे. मग म्हणे धौम्यमुनी बारे शिष्या शिरोमणी. कष्ट केले बहुतरानी आता धान्य आणावे. म्हणून देती एक गाडा तया जुंपोनी एक रेडा. गुरु म्हणे जावे पुढा शीघ्र यावे म्हणतसे. एकीकडे जुंपी रेडा आपण ओढी दुसरीकडा. येणे परी घेऊनी गाडा आला तया वृत्तीजवळी. दोन्ही खंडी साळीसी भरी शिष्य गाडियासी. एकीकडे रेडियासी जुंपोनी जोडी आपण देखा. रेडा चाले शीघ्रेसी आपण न ये तया सरसी. मग आपुले कंठासी बांधिता झाला जू देखा. सत्राणे तया सरसी चालत आला मार्गासी. रुतला रेडा चिखलेसी आपुले गळा ओढीतसे. चिखली रुतला रेडा म्हणोनी चिंता करी बहुमनी. आपण ओढी सत्राणी गळा फास पडे जैसा. सोडूनिया रेडियासी काढिले शिष्य गाडियासी. ओढिता आपुले गळा फासी पडुनी प्राण त्यज्यू पाहे. इतुके होता निर्वाणी सन्मुख पातला धौम्यमुनी. त्या शिष्या ते पाहुनी नयनी कृपा अधिक उपजली. सोडूनिया शिष्या ते आलिंगोनी करुणा भरिते. वर दिधला अभिमते संपन्न होसी वेदशास्त्री. वर देता तत्क्षणेसी सर्व विद्या आली त्यासी. निरोप घेऊन घरासी गेला शिष्य परियेसा. तिसरा शिष्य उपमन्यु सेवेविषयी महानिपुण. गुरुची सेवा शुश्रूषणा बहु करी परियेसा. त्यासी व्हावा बहुत आहार म्हणून विद्या नोहे स्थिर. त्यासी विचार करीत तो गुरु याते करावा उपाय एक. त्यासी म्हणे धौम्यमुनी तुझ सांगतो म्हणोनी. नित्य गुरे नेऊनी राणी रक्षण करी तृणचरे. ऐसे म्हणता गुरुमुनी नमन करी त्याचे चरणी. गुरे नेऊनिया राणी चारवित बहुवस. क्षुधा लागता आपणासी शीघ्र आणिली घरासी. कोपे गुरु तयासी म्हणे शीघ्र येतोसी कारे. सूर्य जाय अस्तमानी तववरी राखी गुरे राणी. येणे परी प्रतिदिनी वर्तावे तुवा म्हणतसे.
अंगीकारोणी शिष्य राणा, गुरे घेऊनी गेला राना. क्षुधाक्रांत होऊनी जाणा, चिंतितसे श्री गुरुसी. चरती गुरे नदी तीरी, आपण तेथे स्नान करी. तया जवळी घरे चारी, असती विप्र आश्रम तेथे. जाऊनिया तया स्थाना, भिक्षा मागे परिपूर्ण. भोजन करी सावधान, गोधन रक्षी येणे परी. येणे परी प्रतिदिवशी, रक्षुनी आणि गुरे निशी. वर्तता ऐसे येरे दिवशी, पुसता झाला धौम्यमुनी. गुरु म्हणे शिष्यासी, तू नित्य उपवासी, तुझा देह पुष्टीसी कवणे परी होतसे. ऐकोनी श्री गुरूंचे वचन, सांगे शिष्य उपमन्यु. भिक्षा करीतो प्रतिदिन, विप्रांघरी तेथे देखा. भोजन करुणी प्रतिदिवसी, गुरे घेऊनी येतो निशी. श्री गुरु म्हणती तयासी, आम्हा सांडुनी केवी भुक्ती. भिक्षा मागोनी घरासी, आणोनी द्यावी प्रतिदिवसी. मागुती जावे गुरांपाशी, घेऊन यावे निशिकाळी. गुरु निरोपे येरे दिवशी, गुरे नेऊनी रानासी. मागे भिक्षा नित्य जैसी, नेऊनी दिधली घरात. घरी त्यासी भोजन कधी नव्हे परिपूर्ण. पुनरपि जाये तया स्थाना, भिक्षा करुनी जेवितसे. नित्य भिक्षा वेळा दोन्ही, पहिली भिक्षा देवोनी सदनी, दुसरी आपण भक्षुनी काळ ऐसा कंठितसे. येणे परी किंचित काळ, वर्तता जाहला महास्थूळ. एके दिवशी गुरु कृपाळ, पुसतसे शिष्याते. शिष्य सांगे वृत्तांत, जेणे आपुली क्षुधा शमत. नित्य भिक्षा मागत वेळ दोन्ही म्हणतसे. एक वेळ घरासी आणोनी देतो प्रतिदिवसी. भिक्षा दुसरे खेपेसी करीतो भोजन आपण. ऐसे म्हणता धौम्यमुनी तया शिष्यावरी कोपोनी. म्हणे भिक्षा वेळ दोन्ही आणूनी घरी देईपा. गुरु निरोपे जेणे परी दोन्ही भिक्षा आणूनी घरी देता झाला प्रीती करी, मनी क्लेश न करीस. गुरे सहित रानात असे शिष्य क्षुधाक्रांत. गोवत्स होते स्तनपीत, देखता जाहला तयासी. स्तनपीता वासुरांसी उच्छिष्ट गळे संधीसी. वाया जाते भूमीसी म्हणून आपण जवळी गेला. आपण असे क्षुधाक्रांत म्हणून गेला धावत. ऐसे क्षीरपान करी घेऊन आपुले उदरभरी. दोन्ही वेळ भिक्षा घरी देतसे भाव भक्तीने.
अधिक पुष्ट जाहला त्याने म्हणे गुरु अवलोकुन, पहा हो याचे शरीर लक्षण कैसा स्थूळ होतसे. मागुती पुसे तयासी कवणे परी पुष्ट होसी. सांगे आपुले वृत्तांतासी उच्छिष्ट क्षीर पान करीतो. ऐकोणी म्हणे शिष्यासी मतिहीन होय उच्छिष्टेसी. दोष असे बहुवसी भक्षू नको आजीचेनी. भक्षू नको म्हणे गुरु नित्य नाही तया आहारू. दुसरे दिवशी म्हणे येरू काय करू म्हणतसे. येणे परी गुरे सहित जात होता रानात. गळत होते क्षीर बहुत एका रुईचे झाडासी. म्हणे बरवे असे क्षीर उच्छिष्ट नव्हे निर्धार. पान करू धनीवर तव भरिले अक्षियाते. पाने तोडुनी कुसरी तयामध्ये क्षीर भरी. घेत होता धणीवरी तव भरिले अक्षियांते. तेने गेले नेत्र दोन्ही हिंडतसे रानोवनी. गुरे न दिसती नयनी म्हणून चिंता करीतसे. काष्ट नाही अक्षिहीन करीतसे चिंता गोधना. गुरे पाहो जाता राना पडिला एका आडात. पडोनिया आडात चिंता करी तो अत्यंत. आता गुरे गेली सत्य बोल गुरुचा आला मज. पडिला शिष्य तया स्थानी दिवस गेला अस्तमानी. चिंता करी धौम्यमुनी अजून शिष्य नयेची का. म्हणून गेला रानासी देखे तेथे गोधनासी. शिष्य नाही म्हणून क्लेशी दीर्घस्वरे पाचारी. पाचारिता धौम्यमुनी ध्वनी पडला शिष्यकाणी. प्रत्युत्तर देताक्षणी जवळी गेला कृपाळू. ऐकोनिया वृत्तांत उपजे कृपा अत्यंत. अश्विनी देवास्तवी म्हणत निरोप दिधला तये वेळी. निरोप देता तये क्षणी अश्विनी देवता ध्यायमनी. दृष्टी आली दोन्ही नयनी आला श्री गुरु सन्मुखेसी. येऊनी श्री गुरुसी नमन केले भक्तीसी. स्तुती केली बहुवसी शिष्योत्तमे तये वेळी. संतोषोनी धौम्यमुनी तया शिष्या आलिंगोनी. म्हणे शिष्या शिरोमणी तुष्टलो तुझ्या भक्तीसी. प्रसन्न होऊनी शिष्यासी हस्तस्पर्शी मस्तकेसी. वेदशास्त्रादी तत्क्षणेसी आली तया शिष्याते. गुरु म्हणे शिष्यासी जावे आपुले घरासी. विवाहादी करुणी सुखेसी नांदत ऐस म्हणतसे. होईल तुझी बहुकीर्ती शिष्य होतील तुझ अत्यंती. उत्तंक नाम विख्याती शिष्य तुझा परियेसी.
तोची तुझ्या दक्षिणेसी आणील कुंडले परियेसी. जिंकोनिया शेषासी कीर्तिवंत होईल. जन्मेंजय रायासी तोच करील उपदेशी. मारवील समस्त सर्पांसी याग करुनी परियेसा. तोची उत्तंक जाऊन पुढे केला सर्पयज्ञ. जन्मेजया ते प्रेरून समस्त सर्प मारविले. ख्याती जाहली त्रिभुवनात तक्षका आणिला इंद्रासहित. गुरुकृपेचे सामर्थ्य ऐसे असे परियेसा. जो नर असेल गुरुदूषक त्यासी कैचा परलोक. अंती होई कुंभीपाक गुरुद्रोह पातक्यासी. संतुष्ट करिता गुरुसी काय न साधे तयासी. वेदशास्त्र तयासी लाधे क्षण न लागता. ऐसे तू जाणोनी मानसी वृथा हिंडसी अविद्येसी. जावे आपुले गुरुपाशी तोची तुझ तारील सत्य. त्याचे मन संतुष्टविता तुझ मंत्र साध्य तत्वता. मन करुनी सुनिश्चिता त्वरित जाई म्हणितले. ऐसा श्री गुरु निरोप देता विप्र जाहला अतिज्ञाता. चरणांवरी ठेवूनी माथा विनवितसे तया वेळी. जय जया गुरुमूर्ती तुची साधन परमार्थी. माते निरोपिले प्रीती तत्वबोध कृपेने. गुरुद्रोही आपण सत्य अपराध घडले मज बहुत. गुरुचे दुखविले चित्त आता केवी संतुष्ट व्हावे. सुवर्णादी लोह सकळ भिन्न होता सांधवेल. भिन्न होता मुक्ता फळ केवी पुन्हा ऐक्य होय. अंतःकरण भिन्न होता प्रयास असे ऐक्य करिता. ऐसे माझे मनपतित काय उपयोग जीवन. ऐसे शरीर माझे द्रोही काय उपयोग वाचुनी पाहे. जीवित्वाची वासना नाही प्राणत्यजीन गुरुप्रती. ऐसे परी श्री गुरुसी विनवितो ब्राह्मण हर्षी. नमुनी निघे वैराग्येसी निश्चय केला प्राणत्यज्यू. अनुतप्त जाहला तो ब्राह्मण निर्मळ जाहले अंतःकरण. अग्नी लागता जैसे तृण भस्म होय तत्क्षणी. जैसा कापूर राशीस वन्ही लागता परियेसी. जळोनी जाय त्वरितेसी तैसे तयासी जाहले. या कारणे पापासी अनुतप्त होता मानसी. क्षालन होय त्वरितेसी शतजन्मीचे पाप जाय. निर्वाण रूपे द्विजवर निघाला त्यज्यू कलेवर. ओळखोनिया जगद्गुरु पाचारिती तयावेळी. बोलावोनी ब्राह्मणासी निरोप देती कृपेसी. न करी चिंता तू मानसी गेले तुझे दुरित दोष.
वैराग्य उपजले तुझ्या मनी, दुष्कृत्ये गेली जळोनी. एकचित्त करुणी मनी, स्मरे आपुले गुरुचरण. तये वेळी श्री गुरुसी नमन केले चरणांसी. जगद्गुरु तुची होसी त्रिमूर्तीचा अवतार. तुझी कृपा होय जरी पापे कैची या शरीरी. उदय होता भास्करी अंधकार राहे केवी. ऐसे परी श्री गुरुसी स्तुती करीतो भक्तीसी. रोमांचळ उठती हर्षी सद्गदित कंठ झाला. निर्मळ मानसी तया वेळी माथा ठेवी चरणकमळी. विनवितसे करुणा बहाळी म्हणे तारी तारी श्री गुरुमूर्ती. निर्वाण देखोनी अंतःकरण प्रसन्न जाहला श्री गुरु आपण. मस्तकी ठेविती करदक्षिण तया ब्राह्मणासी परियेसा. परिस लागता लोहासी सुवर्ण होय 52 कसी. तैसे तया द्विजवरासी ज्ञान जाहले परियेसा. वेदशास्त्रादी तत्काळ मंत्रशास्त्रे आली सकळ. प्रसन्न जाहला चंद्रमौळी काय सांगू दैव त्या द्विजाचे. आनंद जाहला ब्राह्मणासी श्री गुरु निरोपिती तयासी. आमुचे वाक्य तू परियेसी जाय त्वरित आपुले गुरुपाशी. जाओनिया गुरुपाशी नमन करी भावेसी. संतोषी होईल भरवसी तोची आपण सत्यमानी. ऐसे परी श्री गुरुमूर्ती तया ब्राह्मणा संभाषिती. निरोप घेऊन या त्वरिती गेला आपल्या गुरुपाशी. निरोप देऊनी ब्राह्मणासी श्री गुरु निघाले परियेसी. भिल्लवडी ग्रामासी आले भुवनेश्वरी सन्निध. कृष्णा पश्चिम तटाकेसी औदुंबर वृक्ष परियेसी. श्री गुरु राहिले गुप्तेसी एकचित्ते परियेसा. सिद्ध म्हणे नामधारकासी राहिले श्री गुरु भिल्लवडीसी. महिमा जाहली बहुवसी प्रख्यात तुझ सांगेन. म्हणून सरस्वती गंगाधर सांगे गुरुचरित्र विस्तार. ऐकता होय मनोहर सकळाभीष्टे साधती. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे गुरुशुश्रूण महात्म्य वर्णनम नाम षोडशोऽध्यायः. श्री गुरु dattatreya अर्पणम् अस्तु. श्री gurudev दत्त. ओम शांती शांती शांती. अवधूत चिंतन dattatreya महाराज की जय. श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय.